नमस्कार, तर आज मी बनवून दाखवणार आहे समोसा रोल. तर त्यासाठी मी या वाटीनं दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या जागी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर यामध्ये घालायचे आपल्याला थोडासा ओवा हातावर चोळून, एक चमचा तेल घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मैदा मिसळून घ्यायचा आहे तेलामध्ये. पूर्ण मैद्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. सॉरी, यामध्ये मीठ घालायचं राहून गेलेलं होतं ते आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे यामध्ये. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. तर यामधलं आपल्याला स्टफिंग बनवून होईपर्यंत आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे साधारण दहा मिनटं. इथं मी मीडियम साईजचे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत बटाटे. व्यवस्थित आपल्याला खिसून घ्यायचे आहेत, यामध्ये गाठी न राहिल्या पाहिजे. सगळे आपल्याला बटाटे खिसून घ्यायचे आहेत. इथं मी दोन्ही बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला मी चार हिरव्या मिरच्या, पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, ते घालायचं आहे. तुम्ही यामध्ये मिरची कट करून सुद्धा घालू शकता. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, जास्त नाही, दोनच चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला आता समोसा रोल बनवायला घ्यायचे आहेत. आपला मैदासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. आता आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एक ह्याचा आपल्याला व्यवस्थित असा मळून उंडा करायचा आहे. अशा प्रकारे आता आपल्याला हा उंडा व्यवस्थित पातळ असा लाटून घ्यायचा आहे. याला आपल्याला पीठ वगैरे काही लावायचं नाही, असंच लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी याची पोळी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटीशी वाटी ठेवायची आहे. यामध्ये आपल्याला आता यावर पूर्ण स्टफिंग पसरून घ्यायचं आहे. आपण व्यवस्थित स्टफिंग पसरून घेतलेलं आहे पोळीवर. तर आता आपल्याला वाटी काढून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे आता रोल बनवून घेऊया.
आपल्याला याचे आता व्यवस्थित रोल बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला रोल बनवायचे आहेत सगळ्याचेच. सगळ्या पोळीचे आपल्याला असे रोल बनवून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे सगळे समोसा रोल बनवून घेतलेले आहेत. तर इथं मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ओतून याचं एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे आपल्याला आणि समोसे बुडवून यामध्ये तळायचे आहेत, कारण आपलं स्टफिंग बाहेर निघणार नाही आहे. मी अशा प्रकारची स्लरी तयार केलेली आहे. जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. तर आता यामध्ये आपल्याला समोसा रोल बुडवून तळून घ्यायचे आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण जे कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली होती त्यामध्ये आपल्याला हे डीप करून समोसा रोल आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित आपल्याला एक गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे, नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅस करून आपल्याला नंतर तळायचे आहेत. व्यवस्थित आतमध्येपर्यंत तळले जातात हे समोसे रोल. खायला खूप टेस्टी लागतात, लहान मुलांना तरी खूप आवडतात. तुम्ही असे बनवूनसुद्धा तुम्ही घरात लहान मुलांना पाहिजे त्यावेळेस बनवून ठेवून देऊ शकता. ते स्टोअर करून ठेवले तर तुम्ही आठ दिवससुद्धा तुम्ही वापरू शकता, खराब होत नाहीत. तर व्यवस्थित तळलेले आहेत, कलरसुद्धा व्यवस्थित आलेला आहे आपला. अशा प्रकारे आपले समोसे रोल झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे सुद्धा आपल्याला राहिलेले अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत.
खायला खूप टेस्टी लागतात. अशा प्रकारे झालेले आहेत. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. झटपट असे आपले समोसा रोल तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.